कसं आहे क्वालिटी काठेवाड बघा. एक टाइमचं दूध विकायचे विकायचे लवकरच जातीन, सगळ्याच्या सगळ्या लवकरच जातीन, काय विषय नाही. व्हिडिओ येईल चॅनलवर, टेन्शन घेऊ नका. बघा बघा घोडा कसा आहे, क्वालिटी. हा एक आणि हा एक. हा बघा कसा पोज देते. पुढं एक पाठ आहे, ही एक. आ. नमस्कार मित्रांनो, कोणाकोणाचे काय काय प्रश्न आहे तुम्ही विचारू शकता. मी कोणत्या लाईव्हला आलो मला काही समजेना आज या मोबाईलवर, पण असू द्या, जे आहे ते बरं आहे. शिंदे साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार. बघा घोडा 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 घोडा, तो एक घोडा.
काठेवाडी काठेवाडी. सरासर आराम चालू आहे. उठ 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 what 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 उठले. एक नंबर आहे हालचाल, काय विषय नाही. हे बघा, बसल्यात सगळ्या आरामशीर. एक नंबर. काय आहे याच्यासारखा सुख आहे का काय? काय आराम आहे बा, एक नंबर. पिल्ले दिले ना भाऊ, काही बाकी अजून? हे असे लेवलचे पिल्ल चारा खाणारे, दूध दूध न पिणारे किंवा मग दूध न पाजित. आता हे साडेपाच हजार रुपये न दिले, अजून पट्टी बाकी आहे बरीचशी. जय भीम भाऊ, जय भीम. अजून अजून पिल्ल बाकी, अजून सतरा पिल्ल आहे, सतरा. काही तीन हजाराचे, काही चार हजाराचे, काही पाच हजाराचे, काही सहा हजाराचे, अशा रेंजचे पिल्ल आहे अजून. याच्यावर फोन डायरेक्ट येतो यार, काय करायला पाहिजे. जमुना लांडगे, किंमत किती आहे शेळीची? शेळी घेतली तशी आहे भाऊ. हे बघा, या अशा पाठी जर घेतल्या नवट्या पाठी, या चौदा पंधरा हजार रुपयाला बसत्या. दूध आहे यांना दोन टायमाचं भरपूर सार. अशा पाठी जर घेतल्या तर यांना दूध आहे. आणि अशी मोठी शेळी घ्यायची म्हणली तर ही लागती सतरा, अठरा, एकोणीस, वीस, बावीस. आता हे बघा, हा जोड आहे पंचेचाळीस हजार रुपयाचा जोड आहे. ही एक शेळी आणि ही एक शेळी. कशी आपली शेळी हे क्वालिटीवर डिपेंड करतं. बाकी लाईक करून घ्या. अं, शेळ्या देऊ राहिलो आता तेरा, चौदा, पंधरा ना, काही सतरा ना, काही अठरा ना. पट्टी आली का देऊन टाकायचं लगेच, टेन्शन नाही घ्यायचं. पट्टी आली पाहिजे फक्त. दहा एकची पट्टी आली तर स्वस्तात द्यायला बी पुरत्या. हिची बहीण दिली काल सोळा हजारात. सेम होती, काही बदल नव्हता, फक्त कलर वेगळा होता, टिपके टिपक्याच कलर होता. सोळा हजारात दिली. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. पण साला लाईक काही वाढला नाही.
उद्या आता येणार आहे एक जोडीदार, पाहू आता काय होतं. राईच्या तेलामुळे गाभण शेळी समजते का? काही सांगता येत नाही भाऊ, आम्ही कधी यूज नाही केलं. शनिवारी गंगापूर, गंगापूरच्या बाजारात काठेवाडीला गिराईक नाही गुरु, तिथं गावरान शेळ्या चालते. बिटलचा फोटो पाठवतो. अरे शिंदे साहेब, ते आपल्या जोडीदाराचं बिटलचं बोकड होतं, ते पाहिले म्हणे तुम्ही. बोकडलं जबरदस्त आहे, नाद नाही करायचा लगेच. अरे लाईक करा रे भाऊ. हॅलो नागनाथ भाऊ, नमस्कार. नमस्कार. पाठवा फोटो पाठवा. भाऊ हे बघा कुठं आहे, दाखवा बरं मला. मेसेजेस नाही आला काय मला बर. आले डॉक्टर साहेब. कभी कभी मेरे वा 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 वा, चांगला आहे बोकड, एक नंबर आहे, काय विषय नाही. किती म्हणताय समोरचे? एक नंबर बोकड आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये. Bye bye. याला म्हणते कष्टाचं कलर आणि याला म्हणते डबल कष्टाचा कलर. एक महिन्यापूर्वी उन्नीस बीस लाख का फरक था, ये उन्नीस बीस का भी नहीं रहा ना अभी, सेमच दिख रहा ना पूरा. कस काय बोकड
डी आर कृष्णा शिंदे सर कोणाचा आहे?
घ्यायचा आहे आपल्याला,
किती मध्ये देऊ?
पाहू ना आता काय सांगत.
राम राम मंडळी, हे चाल मम्मी आली, दे दे लवकर.
<clears throat> Khan life stock आपको बात में बात करता, मैं महाराष्ट्र से हूँ. Bye bye, love you all.
हा कुठं? हा क्वार्टर मला काय?